युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळगडाचा समावेश झाला. शासन स्तरावर आणि अनेक शिवप्रेमींनी त्याचं स्वागत केलंय. पण दुसरीकडे पन्हाळ्यावरील स्थानिक रहिवाशांमध्ये अजूनही धाकधूक आहे. जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश झाल्यानं स्थानिक नागरिकांवर अनेक निर्बंध येतील अशी भीती इथल्या नागरिकांना सतावतीये. गेल्या दोन महिन्यात स्थानिक नागरिकांनी आपल्या शंका आणि भीती बोलून दाखवली आहे, पण या शंकांचं पूर्ण निरसन कुणीच करत नाही. सर्व अधिकारी आणि नेते पन्हाळगडावरील रहिवाशांना विश्वासात घेत नाहीत अशी तक्रार होतीये. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीयांपासून वाचवलेला panhala पुन्हा परकीयांच्या हातात जाईल अशी भीती काही नागरिकांनी व्यक्त केली आहे.
तटबंदी किंवा म्हणजे शंभर मीटर तटबंदीच्या आतली घरं हलवावी लागतील की नाही या बाबतीत मनात फार संभ्रम आहे. फोनचे टॉवर्स वगैरे काढले जातील असंही बोललं जातं आहे, त्यामुळे शासकीय कार्यालयांचं काय होईल हेही आम्हाला माहीत नाही. म्हणजे शिवाजी महाराजांनी परकीयांपासून वाचवण्यासाठी पन्हाळगड अक्षरशः रक्ताचं पाणी करून झुंज देऊन, मराठी लोकांनी झुंज देऊन हा गड वाचवला आणि पुन्हा आम्ही तो परकीयांच्याच ताब्यात देतो आहोत का, अशी मनात एक शंका निर्माण होते.
आमचं गाव भारतीय किंवा जगाच्या नकाशावर गेल्याबद्दल थोडा आनंद आहेच. तथापि आमच्या मनामध्ये अजून बरेचसे संभ्रमावस्था आहेत की आम्हाला जे आर्कॉलॉजी नियम आहेत किंवा युनेस्कोचे नियम आहेत त्याच्याबद्दल आमच्या मनात भरपूर शंका आहेत. त्या आम्ही भरपूर शंका कलेक्टर साहेबांच्या पुढं मांडलेल्या आहेत. त्या कलेक्टर साहेबांनी आम्हाला त्या तसं आमच्या ज्या शंका होत्या घराबाबत असतील, उद्योगधंद्याबाबत असतील, ह्या असं काही होणार नाही, इथले उद्योगधंदे हलणार नाही, इथले कार्यालय हलणार नाही असं सांगितलं. तथापि त्याचं अजून काही लेखी दिलेलं नाही. त्यामुळे आमच्या मनात अजून प्रचंड संभ्रमावस्था आहे.
दरम्यान पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मात्र स्थानिक नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन करून स्थानिक नागरिकांवर कोणतेही निर्बंध येणार नाहीत, उलट पर्यटन वाढीमुळे स्थानिकांना आर्थिक उत्पन्नाचे मार्ग वाढतील असं नमूद केलंय.
या सगळ्याची जबाबदारी राज्य शासनाची आहे की ज्यावेळेला एखादा गोष्ट ज्यावेळेला आपण ज्यावेळेला वा जागतिक वारसा स्थळामध्ये ज्याचा समावेश करतोय, या सगळ्यांबद्दल लोकांच्या मनामध्ये एक अनावश्यक अशी भीती होती की यामुळे काय अडथळे तयार होतील काय, आपल्यावरती काय निर्बंध येतील काय, परंतु असे कुठलेही निर्बंध येणार नाहीत. उलटं इथे येणाऱ्या पर्यटकांचा ओघ इतका वाढेल की इथल्या लोकांना खूप चांगल्या पद्धतीनं अजूनही चांगल्या पद्धतीनं चांगल्या सेवा सुविधा आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक चांगल्या आर्थिक दृष्टिकोनातून सुद्धा, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा संधी उपलब्ध होणार आहे.